दोन हजार एकवीस मध्ये जेव्हा गोकुळ दूध संघाच्या निवडणुका झाल्या तेव्हा आम्ही चार संचालक विरोधी गटातून निवडून आलो आणि तेव्हापासून आज तागायत मी विरोधी संचालिकेची जबाबदारी मला वाटते पार पाडत आलेली आहे. मला असं वाटलं होतं, मानसिकता अशी तयार पण झाली होती की पुढचे जे पाच वर्षासाठी आम्ही विरोधी म्हणून निवडून आलेलो आहे तर पाच वर्ष हा संघर्ष असाच करावा लागेल, विरोधात राहावं लागेल, अशी पूर्णपणे मानसिकता होती. पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे, राजकारणात ही राजकारणाची परिस्थिती ही कायम सारखी नसते किंवा तीच स्थिती कायम राहत नसते. तसंच दोन हजार एकवीस ला महाविकास आघाडीमध्ये जे नेते होते ते दोन हजार चोवीस ला विधानसभेमध्ये महायुतीचा घटक बनून निवडून आले. त्यामुळे साहजिकच आहे की राज्यात बदल झाला म्हणून गोकुळमध्ये सुद्धा थोडेफार बदल झाले. आणि आत्ताच मे महिन्यामध्ये दोन हजार चोवीस ला आमचे महायुतीचे चेअरमन झाले. त्यामुळे माझी भूमिका बदलणार की काय याच्याकडे लोकांचं लक्ष लागून राहिलं. पण नेहमीप्रमाणे सर्वसाधारण सभेच्या आधी गोकुळला आमच्या काही संस्था प्रश्न विचारत असतात, दूध उत्पादकांचे काही प्रश्न असतात, दूध संस्थेचे प्रश्न असतात, त्या पद्धतीने आम्ही गोकुळला प्रश्न दिलेले आहेत. त्या संदर्भात त्यांच्याबरोबर माझी बैठकही झाली, त्यांनी बऱ्याच प्रश्नांची उत्तरं देण्याचा पण प्रयत्न केला आणि त्या प्रश्नांची फार काही समाधानकारक काही प्रश्नांची उत्तरं न मिळाल्यामुळं आज पत्रकार परिषद घेण्याची पत्रकार परिषदेमध्ये हा विषय मांडण्याची मांडण्याची आज वेळ आली. कसं आहे ना की आमच्या विरोधकाच्या प्रमाणे आम्हाला दोन्ही दगडावरती हात ठेवून राजकीय फायदा घेता येत नाही, त्याच्यामुळे काय असेल ती आपली भूमिका स्पष्टपणे मांडावी या मताची मी आहे आणि म्हणून आज मी माझी भूमिका स्पष्टपणे इथं सगळ्यांच्या समोर मांडत आहे. चेअरमन पदावरती महायुतीचे अध्यक्ष असताना जर मी विरोधात राहिले तर तो युती धर्म मोडल्यासारखा होईल, म्हणून चेअरमनच्या विरोधात मी राहणार नाही. उद्याची सभा शांततेत पार पाडण्यासाठी आमचंही सहकार्य असेल चेअरमनला आणि उद्याची सभा शांततेत पार पडेल. आमचा जो काही प्रश्न आहे तो तेवीस चोवीसच्या आर्थिक वर्षाच्या कारभारावरती प्रश्न आहे. आमचे चेअरमन नवीन आहेत, मे मध्येच त्यांची निवड झालेली आहे, त्यामुळे मागच्या वर्षीच्या कारभाराचं खापर त्यांच्यावरती मी फोडणार नाही, त्यांना याला जबाबदार पकडणार नाही. पण हे आमचे मागच्या कारभारावरचे काही प्रश्न आहेत, त्याचं जोपर्यंत शंका निरसन होत नाही तोपर्यंत मला असं वाटतंय की मी आत्ता इतक्यात उद्याचं भाकीत करणं चुकीचं होईल. पण तरी सुद्धा काही प्रश्न आहेत जसे की
येतो येतो
बोला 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 बोला
काही प्रश्न आहेत जसे की मार्केटिंगचा विषय आहे. मार्केटिंग वरती आपण दरवर्षी कोट्यावधी रुपये खर्च करतो गोकुळमध्ये. आम्ही एक छोटासा विषय घेतला एफ एमच्या जाहिरातीचा. आम्ही तिन्ही जिल्ह्यात चौकशी केली, कोटेशन्स घेतले. अगदी जितक्या वेळा गोकुळ जाहिरात देतं, जितक्या सेकंदाची जाहिरात देतं, जितक्या कालावधीसाठी देतं तेवढ्या तेवढ्या कालावधीसाठी कुठलंही निगोशिएशन न करता आम्ही कोटेशन घेतलं. ते साधारणतः आम्हाला छप्पन्न हजार रुपयाला कोटेशन पडलं, ज्याच्यावरती गोकुळचं दोन लाखाचं बिल निघालेलं आहे. म्हणजे जर आपल्याला छप्पन्न हजार विदाऊट निगोशिएशन मिळू शकतं तर गोकुळ सारख्या संस्थेला ज्यांची जाहिरात ही सतत दिली जात असते त्यांना ते स्वस्तात पडणं अपेक्षित आहे. तर असे काही मुद्दे आहेत जे ज्याची उत्तरं अजूनही आम्हाला व्यवस्थित मिळालेली नाही आहेत. दुसरी गोष्ट, चेअरमन हे माझ्या माहेरचे आहेत, कागलचे आहेत, माझ्या लहान भावाप्रमाणे आहेत आणि त्यांचं नेहमीच चेअरमन झाल्यापासून मला सहकार्य आहे, त्याबद्दल मी नाकारणार नाही. आणि म्हणून त्यांनी मला स्टेजवरती येण्याची विनंती केली आहे हे सुद्धा तितकंच खरं आहे. पण जसं मी सांगितलं की काही प्रश्न अजून अनुत्तरित आहेत, काही गोष्टी अजून आमच्यामध्ये घडलेल्या नाही आहेत, त्यामुळं मला असं वाटतंय की ते अगदीच नवखे असल्यामुळे त्यांना अजून थोडंसं काम करण्याची संधी द्यावी. ज्या काही सुधारणा करायच्या आहेत, सत्तेत नसताना विरोध करणं सोपं आहे, सत्तेत असताना लोकांचे प्रश्न सोडवण्यावरती भर द्यायचा असतो या मताची मी आहे. जर आज आम्ही महायुतीचा घटक आहे तर जे माझ्या सभासदांचे प्रश्न आहेत, जे माझ्या लोकांचे प्रश्न आहेत, गोकुळच्या हिताचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यावरती आम्ही जास्तीत जास्त इथून पुढे भर देऊ. त्यांना नेहमीच माझं सहकार्य राहील, कारण त्यांचीही भूमिका तशी सहकार्याची आहे. आणि त्याच्यामुळे इतकंच आज तुमच्या सर्वांच्या वतीनं मला सांगायचं आहे की उद्या सर्वसाधारण सभेसाठी काही शंकांचं निरसन झाल्याशिवाय जर मी गेले तर त्याचा अर्थ असा होईल की माझी पण या सगळ्याला मूकसंमती आहे आणि त्यामुळं उद्या स्टेजवरती न बसण्याचा निर्णय मी आज घेत आहे. त्याच्यामध्ये आणखीन एक उद्या याच्या अजेंडावरती एक विषय आहे की एकवीस ते पंचवीस संचालक करणार, आणि तुम्हाला माहिती आहे यापूर्वीही मी याच्यासाठी विरोध केलेला आहे. विरोध म्हणजे याच्यासाठी माझा पूर्णपणे विरोध नाही, पण मी त्यावेळेसही सांगितलेलं की याच्यामधून गोकुळचं हित काय साध्य होणार आहे ते सांगा. पण तशी डिटेलमध्ये चर्चा झाली नाही त्यांच्याशी. त्यांनी मला सांगितलं की प्रत्येक तालुक्याला प्रतिनिधित्व द्यायचं आहे म्हणून आम्ही हा निर्णय घेत आहोत. पण माझं आजही म्हणणं असं आहे की उद्याचं एकवीस लोकांचं पॅनल करत असताना हवं तर बारा तालुक्यांना बारा प्रतिनिधी द्या आणि उरलेले नऊ प्रतिनिधी मग जिथं जास्त संख्या असेल सभासद संख्या तिथे आपण जादाची देऊ शकतो. म्हणजे एकवीसच्या पॅनलमध्ये सुद्धा बारा तालुक्यांना व्यवस्थित प्रतिनिधित्व देऊन मांडणी होऊ शकते. कारण काय झालेलं, दोन हजार एकवीसला जेव्हा निवडणुका झाल्या होत्या तेव्हा आमच्याच विरोध्यांनी विरोधी आघाडीच्या नेत्यांनी प्रचार केला होता की संचालकांवर भरपूर खर्च केला जातो आणि बोजा गोकुळवरती पडतो, हा त्यांच्या प्रचाराचा एक मुद्दा होता. पण तुम्हाला आजही सांगते, गोकुळच्या संचालकांच्या मीटिंगसाठी त्यावेळेस तीन लाखाची तरतूद केली जायची, त्यातले दोन लाख रुपये खर्चावरती पडत होते, एक लाख रुपये राहत होते. तुम्हाला हे जास्त माहिती असेल. पण आज जर गोकुळच्या संचालकांचा खर्च बघितला तर तो तेरा लाखांवरती गेलेला आहे, तीन लाखाचा तेरा लाख झालेला आहे. आणि मग तुमचा इतर खर्च जो असतो, तुमचा अभ्यास दौरा वगैरे जो काही इतर खर्च असतो, बाहेरच्या मीटिंग्स वगैरे, त्याच्यासाठी आपण तीस लाखाची तरतूद पूर्वी करत होतो, त्यातले वीस लाख खर्च होत होते. यावेळेस तो खर्च जवळपास छप्पन्न ते अठ्ठावन्न लाखावर गेलेला आहे. आणि त्याच्यामुळं अजून सभासद संख्या वाढवून गोकुळवरती कृपया याचा बोजा टाकू नये या मताची आजही मी आहे आणि या मताशी मी आजही ठाम आहे. त्यामुळे माझी विनंती राहील की उद्या हा जो विषय अजेंडावरती घेतलेला आहे तो विनाकारण न रेटता हा पुनर्विचारासाठी ठेवण्यात यावा.
कुठला संचालक वाढीचा.
संचालकांनी ह्या दोन गोष्टी झाल्या, टेक्निकल गोष्टी, गोकुळच्या गोष्टी, सभासद हिताच्या गोष्टी. तिसरी गोष्ट आहे म्हणजे जेव्हा असं झालं की मी आता एक महायुतीचा घटक आहे, प्लस मला गोकुळची संचालिका म्हणून माझ्या सभासदांचे अनुत्तरित प्रश्न आहेत म्हणून मला विरोधात बसावं लागेल का काय म्हणून या संभ्रमात असताना मी आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, माझे श्रद्धास्थान आदरणीय महादेवरावजी महाडिक साहेब, आमदार अमल महाडिक साहेब, खासदार धनंजय महाडिक साहेब या सगळ्यांशी चर्चा केली आणि आम्ही अशा निर्णयावरती पोहोचलो. कार्यकर्त्यांशी, माझ्या प्रमुख गटाच्या माझ्या कार्यकर्त्यांशी चर्चा झाली, त्यांची मतं आम्ही विचारात घेतली. आणि आता कार्यकर्त्यांची भावना तुम्ही समजून घ्या. पहिल्या दोन गोष्टींमध्ये मी तुम्हाला गोकुळच्या हिताच्या गोष्टी सांगितल्या. कार्यकर्त्यांची भावना अशी होती की तुम्ही म्हणताय महाडिक, तुम्ही म्हणताय महायुती महायुती म्हणून, पण आज महायुती जर म्हणत असाल, महायुतीची सत्ता आलेली आहे, महायुतीचा चेअरमन आज गोकुळवर आहे, अशी जर तुमची भूमिका असेल तर या सालाच्या अहवालामध्ये महायुतीच्या एकाही नेत्याचा फोटो छापलेला नाही, विद्यमान खासदारांचा नाही, विद्यमान आमदारांचा नाही. आणि जर तुम्ही महायुती म्हणताय तर सुरुवात इथूनच करा, अशी कार्यकर्त्यांची भावना. त्यामुळे ह्या सगळ्यांचा मेळ घालण्यासाठी आम्ही असा विचार केला की उद्या महायुतीचे चेअरमन आहेत म्हणून त्यांना विरोध नाही, पण कारभार हा तेवीस चोवीसचा आहे, त्याच्यावरती आजही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांची जोपर्यंत उत्तरं मिळत नाही तोपर्यंत त्याला समर्थन नाही आणि म्हणून स्टेजवरती न जाण्याचा मी निर्णय घेतला.